तर मुंबईत Buddha Purnima उत्साहात साजरी केली जाते. तथागत भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी अनेक अनुयायी Buddha Vihar आत दाखल होत आहेत. तर या निमित्तानं विहारांमध्ये सकाळपासूनच मंत्रोच्चार सुरू झालेले आहेत. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
आज Buddha Purnima आहे. तथागत भगवान बुद्धांनी जगाला शांतता, बंधुता, प्रेम, समानता, अहिंसेचं तत्व जे आहे ते शिकवलेलं आहे आणि त्या भगवान बुद्धांची आज जयंती आहे. आपण आहोत वरळीतल्या एका Buddha Vihar आत आणि आपण या Buddha Vihar आच्या गाभाऱ्यामध्ये तथागत भगवान बुद्धांची ही सुबक अशी सुंदर मूर्ती पाहतोय आपण. त्याचबरोबर संपूर्ण हा जो गाभारा आहे तो अगदी फुलांनी सजवलेला आहे. अगदी सकाळपासूनच या संपूर्ण मंदिरामध्ये जे आहे ते मंत्र उच्चार जे आहेत ते केले जात आहे. संपूर्ण गाभारा जो आहे, त्याचबरोबर सभामंडप जो आहे तो पूर्णपणे फुलांनी सजलेला आहे आणि दिवसभरच संपूर्णपणे या ठिकाणी अनुयायी जे आहेत ते येत असतात आणि तथागत भगवान बुद्धांना जे आहे ते नमन करताना आपल्याला दिसून येतात. कॅमेरा पर्सन अनिल सह विशाल सवने, zee चोवीस तास, Mumbai.